ब्याण्णव मोरजकर, Pune तीन शून्य शून्य एक दोन चार. तीनशे पासष्ट डे चॅलेंजर. तीनशे पासष्ट डे लग्न आव्हान. एक नवे पर्व. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre. ब्रह्महस्ते जुळली लग्नगाठ, निवड करुनी तुमच्यासाठी जोडली साताजन्माची गाठ. मुलगी B S C diploma in software engineer, उत्पन्न सहा लाख वार्षिक, राहणार Pune. ब्याण्णव मोरजकर, Pune तीन लाख एकशे चोवीस. आज आपण अशाच एका वधू स्थळाची माहिती घेऊ. मुलीचे आडनाव मोरजकर. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक जन्मतारीख अठरा जानेवारी ब्याण्णव. जन्मवेळ सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिट. जन्मठिकाण बेळगाव. रक्तगट ओ पॉझिटिव्ह. उंची पाच फीट. वजन सत्तर किलोग्रॅम. मुलीचे शिक्षण B S C diploma in software engineer. मुलगी कंपनीमध्ये नोकरी करत असून मुलीचे वार्षिक उत्पन्न सहा लाख आहे. कौटुंबिक निवास अंबरनाथ आणि कणकवली आहे. मुलगी राहणार Pune. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. मुळगाव हरकुळ बी के कणकवली. मुलाबद्दल असलेल्या अपेक्षा स्वभाव समजून घेणारा, व्यवस्थित, मनमोकळे, सुशिक्षित, कायमस्वरूपी नोकरी, पसंतीचे ठिकाण मुंबई Pune. उत्पन्न सात लाख किंवा त्यापेक्षा जास्त असावे. मुलगा आमच्या जातीचा किंवा सारस्वत ब्राह्मण मराठा देशस्थ असावा. थोडी माहिती मुलीच्या पत्रिकेबाबत. गोत्र जमदग्नी, राशी मिथुन, मुलीला मंगळ नाही. कौटुंबिक पार्श्वभूमी. मुलीच्या कुटुंबात एक बहीण विवाहित आणि स्वतः वधू असे दोघी राहतात. वडील ह्यात नाहीत, आई ह्यात नाहीत, भाऊ नाही, बहीण एक बहीण विवाहित. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व संभाषण माझ्या नऊ आठ सहा नऊ चार सात आठ आठ शून्य आठ व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध महेश पाथरे सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. We work matrimonial service provider filled with a passion and personal touch. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.